पूर्ण पसारा वाढला जातो. आणि पाठी रात्रीचा समूह पावे आणि आपैसाची साठवे म्हणजे जेत जेत येत स्वभावे साम्यासी. आणि रात्री झालं की ते आपोआपच सगळं साठलं जातं, एकत्र येतं. म्हणजे ही प्रक्रिया आपल्या ह्याच्यातही होते रोजच्या रोज. रोजच्या रोज सुद्धा मी नेहमी सांगतो ना की अव्यक्तामध्ये सगळ्याचा लीन होतं. अव्यक्त म्हणजे अज्ञान. आपल्याही बाबतीमध्ये असंच होतं की आपले सगळे इंद्रिय, प्राण, मन हे सगळं सुषुप्ती अवस्थेमध्ये याच्यामध्ये अज्ञानामध्ये लीन होतं आणि ते अज्ञान आत्म्यामध्ये लीन होतं, आत्मा ब्रह्मामध्ये लीन होतो. हीच ती प्रक्रिया सृष्टीच्या बाबतीत पण आहे. सगळा भूत समुदाय जो आहे, पंचमहाभूत आणि पंचमहाभूतांचा हा सगळा पसारा, हे संपूर्ण जगत जे आहे ते पंचमहाभूताचा पसारा आहे. अशी एकही वस्तू नाही की ज्याच्यात पंचमहाभूत नाही आहेत. तर पंचमहाभूता आणि पंचमहाभूतांचा हा सगळा पसारा, ते सगळं सगळं लीन कुठं होतं? अज्ञानामध्ये लीन होतं. त्याला माया असं म्हणतात. अव्यक्त असा शब्द प्रयोग आहे. अव्यक्त, माया, अज्ञान, अविद्या हे सगळं एकच आहे. याचे वेगवेगळे अर्थ नाहीत, हे सगळं एकच आहे. तर याच्यामध्ये ते सगळं लीन होतं आणि ते लीन होऊन पुन्हा ज्यावेळेस सृष्टी सुरू होते त्यावेळेस पुन्हा पहिल्यासारखं त्याचा पसारा मांडला जातो. म्हणजे धाता यथा पूर्व कल्प येतं म्हणले ना की अहो रात्र आणि विदधत, मग तो अहोरात्र तयार करतो आहे ना. ऋतंच सत्यंच अभिदा तपसोत्थ जायता ततो रात्र जायता ततो समुद्ररण्णवः समुद्रारण्यवादधी संवत्सरो अजायता अहोरात्राणि विदधत विश्वस्य मुखतो वशी सूर्याचंद्रमसो धाता यथा पूर्वमकल्पयत देवंच पृथ्वींचांतरिक्षमथो स्वाहा.
सूर्य दिवं
काही नाही, सगळी सृष्टी प्रक्रिया आहे. ऋतंच सत्यम काय आहे, हा जो हे जे आगमर्षण सूक्त आहे याच्या सगळी सृष्टी प्रक्रिया सांगितली. पहिल्यांदा ऋत आणि सत्य याचं धारण तो करतो. ऋत या शब्दाचा अर्थ आहे पूर्ण विश्वाचं जे नियम आहे विश त्या वैश्विक सत्य, म्हणजे यावेळेस सूर्योदय होणार, यावेळेस रात सूर्यास्त होणार, चंद्रोदय होणार, हे जे आहे ठरलेले, पृथ्वी सगळ्या भोवती फिरणार, हे जे सगळं ठरलेलं या सगळ्या नियमांना म्हणायचं ऋत. आणि सत्य म्हणजे सत्य. तर ऋतंच सत्यम चाबिदा तपसोध्य जायता, हे दोन्हींचंही त्यानं कसं केलं, त्याचं ध्यान केलं, तपानं तप केलं. कोणी? ब्रह्मदेवानं. तप केलं म्हणजे काय केलं, तर तो आलोचना केली त्यानं. आलोचना करतो तो. आलोचना म्हणजे पाहतो, निरीक्षण करतो पहिल्यांदा. बरेच वर्ष सृष्टी निर्माण होण्यापूर्वी पुराणातलं जर वर्णन ऐकलं तर ब्रह्मदेव हा दहा हजार वर्ष वगैरे तप करतो असं आहे. पहिल्यांदा जर भागवताचा जर आपण अभ्यास केला तर भागवतामध्ये असं आहे की पहिल्यांदा त्या कमळाच्या देठामध्ये तो दहा हजार वर्ष फिरला, त्याला कळलंच नाही काय चालू आणि काय नाही, आपण कोण आहोत, आपण कशासाठी निर्माण झालो आहोत आणि आपल्याला निर्माता कोण आहे, नेमकं काय करायचे आणि आपण एकटेच का फिरायलो, याचं त्याला काहीही कळलं नाही. हे असे ते दहा हजार वर्ष अशीच गेली. दहा हजार वर्ष गेल्यानंतर मग त्याला सांगितलं तप कर. त्याला दोन शब्द ऐकू आले, त आणि प. मग ते तप करायला लागला. तप करायला म्हणजे काय, तर आपल्याला असं वाटतं की तप करायला म्हणजे ध्यान लावून बसला, जप करत असेल काहीतरी. जप बिप तरी कुठं होतं त्यावेळेस, त्यावेळेस जप वगैरे काहीच नाही. तप करणे या शब्दाचा अर्थ फक्त आलोचना करायची, काय काय नाही पाहत राहायचं, याला तप म्हटले. तप आलोचने, तप धातूचा मूळ अर्थ हा आहे आलोचना करणं. मग तसं तो आलोचना करतो, ऋतंच सत्यम चाविदा, मग त्याला हळूहळू हे सगळं कळतं, ऋत काय आहे, सत्य काय आहे. मग त्याला भगवान वेद देतात पहिल्यांदा, वेदाचं ज्ञान होतं. मग त्याला यो ब्रह्माणं विदधाति पूर्वं यो वै वेदागुंश्च प्रणोति तस्मै तुगो देवम आत्मबुद्धी प्रकाशम मुमुक्षुर्वै शरणमां प्रपद्ये. मग ब्रह्मदेवाला ते वेद मिळतात. वेद मिळाल्यानंतर ओंकार मिळतो. ओंकाराच्या सृष्टीवर मग मी काल सांगितल्याप्रमाणे साडेतीन कोटी ब्रह्मांड रचल्या जातं. ओंकाराच्या ज्या तीन सार सार्ध तीन मात्रा आहेत, त्या सार्ध तीन मात्रावर साडेतीन कोटी ब्रह्मांड रचल्या जातं. म्हणून मग त्यानुसार सगळं मग ऋतंच सत्यम चावेदा तपसोत अध्यजायता ततो रात्र जाय, मग रात्र निर्माण करतो, नंतर दिवस निर्माण करतो. दिवस रात्र झाले की दिवस रात्र हे करण्यासाठी सूर्यचंद्र सूर्याचंद्र सुविधृतो तिष्ठता, सूर्य आणि चंद्र यांची निर्मिती करतो. दिवंच पृथ्वी अंतरिक्ष, स्वर्ग पृथ्वी अंतरिक्ष यांची निर्मिती करतात, असं ते सगळं सांगितलं. तर हे सगळा पसारा दिनोदय झाला की होतो, आणि पसारा जेव्हा साठवायचा तेव्हाच तो सगळा त्याच्यावर होतो. तेच सगळं इथं वर्णन केलेलं आहे की पाठी रात्रीचा समूह पावे आणि अपैसाची साठवे. रात्रीच्या पाठीमागे रात्रीचा समय प्राप्त झाला म्हणजे याच्यानंतर दिवस दिवस सुरू झाला की नंतर कधी ना कधी रात्रीचा समय येणारच, तेव्हा हे सगळं आपोआप जिथल्या तिथं साठवलं जाऊन पुन्हा साम्यावस्थेला प्राप्त होतं. साम्यावस्था म्हणजे काय? प्रकृतीची प्रकृतीचं लक्षण असते. प्रकृती ज्याला आपण म्हणतो की नाही, प्रकृती शब्दाचा अर्थ असतोय की तिन्ही स्थितीची साम्यावस्था, म्हणजे सत्व रज आणि तमोगुण यांची साम्यावस्था म्हणजे प्रकृती. सत्वगुण रजोगुण आणि तमो तमोगुण हे समान असले पाहिजे. म्हणजे जेवढ्या प्रमाणात सत्वगुण आहे तेवढ्याच प्रमाणात रजोगुण, तेवढ्याच प्रमाणात तमोगुण, म्हणजे याच्यात कमी जास्त नाही. यांच्यात कमी जास्त झाली की सृष्टी प्रक्रिया सुरू होते. जेव्हा साम्यावस्था असते तेव्हा सृष्टी प्रक्रिया काही नसते, संपलेली असते. तेच म्हणजे पुन्हा सृष्टी प्रक्रिया म्हणजे जिथेची जेत स्वभावे साम्यासी जे, ते पुन्हा साम्यावस्थेला येतं. जैसे वृक्षपण बीजासे आले की मेघ गगन झाले तसे अनेकत्व जेत सामावले ते साम्य म्हणित. साम्याची व्याख्या यांनी जी केली ज्ञानोबारायांनी, साम्य म्हणजे काय म्हणाले, वृक्ष बीजाला जाणे, बीज बीजापर्यंत जाणं. एक बीज आहे त्याच्यामधून वृक्ष निर्माण झाला, अनेक बीज निर्माण झाले, मग त्याच्या शाखा निघाल्या, हे सगळे हे एकापासून अनेकत्व आलं, ही झाला प्रपंचाचा भाग. आणि साम्यावस्था म्हणजे वृक्षच बीज होणं हा झाला आटोपण्याचा भाग, ही साम्यावस्था.
म्हणजे त्या- त्याच्यात बीज टाकायचं, त्याचंच बी टाकायचं परत म्हणजे समजा म्हणजे त्या झाडाला आलेलं बीज पुन्हा त्याला हां.
साम्यावस्था आली म्हणजे काय, म्हणजे अनेकत्व नष्ट होऊन एकत्व येणं, वृक्षाला बीज म्हणजे वृक्षत्व नष्ट झालं आणि फक्त बीज राहिलं, ती साम्यावस्था.
हं.
असं त्याचा टाकायचा असा अर्थ नाही. ते काय म्हणतायत, जैसे वृक्षपण बीजासी आले, वृक्षत्व बीजात समावलं, असं झालं. वृक्षपण म्हणजे काय? वृक्षत्व. त्व शब्दाचा अर्थ पणा असा अर्थ असतो.
तत्व तत्व आहे.
हा तत्व, त्याच्यावरचा धर्म, भाववाचक शब्द आहे ना तो.
हं. हं.
ते नम्रत्व, नम्रता हे शब्द जे आहेत ना, हे पणा, त्याचा भाव म्हणजे जसं घटत्व म्हणजे काय, घटपणा, मनुष्यत्व म्हणजे मनुष्यपणा, तसं वृक्षत्व म्हणजे काय, वृक्षपणा.
हं.
<laughs> कळलं का? ते भाववाचक आहे. तर बीजाला वृक्षत्व येणं म्हणजे काय, म्हणजे संपूर्ण बीज वृक्षामध्ये समावणं. आपला संपूर्ण वृक्ष, उलट बोललो मी, संपूर्ण वृक्ष बीजामध्ये समावणं. संपूर्ण जो वृक्ष आहे, वृक्षात काय अनेकत्व आहे. वृक्ष हा एकत्व, वृक्षात जर तुम्ही पाहिलं तर एकत्व पण आहे, अनेकत्व पण आहे. म्हणजे वृक्षत्वेनं सगळं एक वाटतं, आपल्याला एकच झाड वाटतं वृक्ष म्हणलं तर. पण जर आपण म्हणलं नाही फांदी, त्याच्यानंतर पानं, त्याची फळ, त्याच्या शाखा, त्याची मुळं, त्याच्या साली, हे जर म्हणलं तर मग अनेकत्व आलं.
फळ.
हा जो भेद आहे, वृक्षाचं जे उदाहरण वेदांतामध्ये देतात ते स्वगत भेदासाठी देतात. हा स्वतःच्या ठिकाणचा असलेला भेद असतो. एक शरीर झालं, वृक्ष झालं, हे काय यांच्यामध्ये काय आहे, स्वगत भेद आहे. म्हणजे हे एक असले तरी एकाच, आता हाताचा पायाचा भेद आहे की नाही, शरीरत्वेने एक आहे ते, पण तरी भेद आहे की नाही. डोळे म्हणजे कान नाही, कान म्हणजे डोळे नाही, नाक म्हणजे कान डोळे नाही, तोंड म्हणजे कान डोळे नाक नाही, आहे की नाही. म्हणजे प्रत्येक एक शरीर जरी असलं, हे सगळं मिळून एक शरीर निर्माण जरी झालं तर याच्यात एकामध्ये अनेकत्व आहे. तसं वृक्षामध्ये सुद्धा एका वृक्षात अनेकत्व आहे. ते बीज झालं म्हणजे फक्त एक झालं, त्याला साम्यावस्था म्हणतात. म्हणजे तिथं आता भेद नाहीये. साम्यावस्था या शब्दाचा अर्थ त्यांना काय अभिप्रेत आहे की तिथं सगळं एक होणं ते म्हणतात. म्हणून जैसे वृक्ष बीज वृक्षपण बीजास झाले की मेघ हे गगन झाले. हे जे तुम्हाला मेघ दिसत आहेत ते गगन होणं म्हणजे गगनात विरून जाणं. आता मेघांचा आणि गगनाचा भेद दिसतो का तुम्हाला? नाही. तैसे अनेकत्व जेथ सामावले ते साम्य म्हणते. अनेकत्व जिथं सम समावलं म्हणजे काय झालं, एकत्व आलं. अनेकत्व जाऊन एकत्व आलं, त्याला साम्यावस्था म्हणतात. तर अशी साम्यावस्था होणं हे महाप्रलयाच्या वेळेस होतच राहतं म्हणाले. अशा पद्धतीने ते त्यांनी हा झालं, याचं काही फार विवरण काही फार केलं नाही. बीजांकुर न्यायाने ही सृष्टी अनादी म्हणून हे सांगितलं. वस्तुतः सृष्टी जी आहे, आता त्याच्या आधी काय होतं, त्याच्या आधी काय होतं, तर सृष्टी होतीच, म्हणजे हे होण्याच्या पूर्वी. म्हणून ते पुन्हा पुन्हा भूत्वा भूत्वा प्रलीयते या शब्दाने हा याचा अनादित्व सांगितलं. काय सांगितलं? भूतग्रामस्स एवायम भूत्वा भूत्वा प्रलीयते, होऊन होऊन पुन्हा लीन होतं, म्हणजे होतं लीन होतं, होतं लीन होतं, होतं लीन होतं, ही प्रक्रिया सतत चालत राहते. तेव्हा ह्या आरंभ बिंदू नाही दाखवता येत तुम्हाला, अनादी असल्यामुळं कोणाच्या आधी कोण होतो हे सांगता येत नाही.
हो, हो.
म्हणून बीजांकुर न्यायाने ही सर्वसृष्टी अनादी आहे. आणि त्यामुळे जीवाच्या ठिकाणी मायाभ्रांती तेव्हापासून आहे. केव्हापासून? अनादी काळापासून. <laughs> केव्हापासून नाही सांगतात. कुठलाही आरंभ बिंदू तुम्हाला तिथं दाखवता येणार नाही, ते असं गोल गोल फिरत राहतं. हं? म्हणून सृष्टी वस्तुता काय आहे, वेदांती हे सत्कार्यवादी आहेत. वेदांती आणि सांख्य हे दोघं काय आहेत? सत्कार्यवादी. सत्कार्यवादी या शब्दाचा अर्थ कार्य कधी नष्ट होत नाही, कार्य मुळातच असतं. फक्त काय होतं, आविर्भाव होतो आणि तिरोभाव होतो, असं त्यांचा शब्दप्रयोग आहे. नाश होतो असं म्हणत नाहीत ते. ते काय म्हणतात, सृष्टी लीन होते, नष्ट होत नाही, ती आहेच आहे, त्या लीन अवस्थेत आहे. पुन्हा वेळ आली की ती पुन्हा त्या अवस्थेमध्ये प्रगट होते, आणि ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस ती प्रगट होते, म्हणून तिला आविर्भाव म्हणायचं. म्हणजे जसं भगवंत अंतर्धान होतात की नाही, आपण भागवतामध्ये वगैरे ऐकतो की भगवंत अंतर्धान झाले. भगवंत अंतर्धान झाले म्हणजे काय झालं? भगवंत नष्ट झाले का?
लीन झालं.
लीन झाले म्हणजे काय झालं?
म्हणजे मूळ ठिकाणी गेले.
हा मूळ ठिकाणी गेले की ते आहेत तेवढ्या वेळापुरतं ते जिथं पाहिजे तिथं प्रगट झाले, पुन्हा ते याला प्रगट होण्याला आविर्भाव म्हणायचं आणि याला प्रगट.
तिथं तिथं ते.
तसं हे पूर्ण कार्य सुद्धा हे कारणामध्ये लीन असतं केव्हाही.
हो.
काय सत्कार्यवाद का मांडतात ते माहिती आहे का? मी मागे पण दोन तीन वेळा सत्कार्यवादाबद्दल बोललेलो आहे की तिळापासून तेल होतं, याचा अर्थ काय?
आहे.
मुळात तिळामध्ये तेल आहे म्हणून होतं. जर तिळात तेल नसलंच असतं तर मग वाळूच्या कणातूनही व्हायला पाहिजे.
हो.
दोन्हीकडे जर अभाव आहे, दोन्ही सारखेच झाली की नाही, मग तिळापासूनच तेल का होतं, वाळूच्या कणापासून का होत नाही? कारण ते मुळात आहे, फक्त काही प्रक्रियेनं त्याला प्रगट करायचंय. तेल काढणारा काय करतो? ती प्रक्रिया करतो, हे नवीन निर्माण करत नाही तो, हे लक्षात घ्या. जसं विज्ञान सुद्धा, वैज्ञानिक आधुनिक जे सायंटिस्ट आहे, न्यूटन आहे, न्यूटनच्या नावानं आपण म्हणतो की आता ते बाद झालंय म्हणा नवीन ह्याच्यामध्ये, पण तरी आता एक उदाहरण म्हणून दिलं की न्यूटननं गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला. काय केलं त्यानं? गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला म्हणजे गुरुत्वाकर्षण निर्माण केलं का त्यानं? असलेलं फक्त सांगितलं त्यानं, असं होतं म्हणून असलेली प्रक्रिया सांगितली, नवीन काही निर्माण झालं का?
असं होतंय म्हणून.
का नवीन तुम्ही काही सांगू शकत नाही. जयंत भट्टाचं एक वाक्य आहे, या सृष्टीमध्ये तुम्ही नवीन काहीही करू शकत नाही आणि नवीन काही सांगू शकत नाही, सगळं आहेच ऑलरेडी. फक्त वचोविन्यास मात्रेण शब्द वेगवेगळे वापरून तुम्ही ते वेगळ्या पद्धतीने बोलता एवढंच आहे, बाकी असं नवीन काही होत नाही. म्हणजे गुरुत्वाकर्षण पूर्वी माहीतच नव्हतं लोकांना, असा जो एक लोकांचा गैरसमज आहे तो अत्यंत चुकीचा आहे. कदाचित पाश्चात्य जगताला गुरुत्वाकर्षण माहीत नसेल, पण आपल्याला माहीतच होतं गुरुत्व आहे, गुरुत्व हा गुण आहे आणि तो फळ त्या गुरुत्वामुळेच फळ पडतं, हे आपल्याकडे सांगितलेलंच आहे. आपल्याकडे याचं उत्तर आहे आपल्याकडे, त्यामुळे आपल्याला काही ते नवीन नव्हतं.
मग ह्याचा
काय
मोबाईलचा शोध समजा आता आहे, आता इथून आपल्याला कुठेही बोलता येते किंवा नेट आहे, ही आपल्या ह्याच्यात कुठं होतं मग?
नसायला काय झालं? संजयनं कसं पाहिलं?
ते समजा अंतर तिथं तिथल्या तिथं होत आधी ना.
कुठं होता?
आता इथून समजा आता अमेरिकेला बोलायचं
अंतराचा विचार नका करू, साधनं काय होती ते सांगा मला. अंतराचा नका विचार करू. ते दहा अंतराचं शंभर फूट पर्यंत पण जाता येतं, ते काही अवघड नसतं. अडच अडचण कुठं असते? मुळात असते. एकदा दहा फूट जाण्याची एकदा शक्ती आली की दहा फुटाचं शंभर फूट करणं काही अवघड नसतं, कारण प्रक्रिया तीच असते, फक्त ती वाढवायची असते. जसं एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णवला राजीव गांधी ह्याला ह्याच्याकडे गेले होते. राजीव गांधी मरण्यापूर्वीची गोष्ट सांगतो मी, एक अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदला राजीव गांधी अमेरिकेकडे आम्हाला हे द्या म्हणून गेले होते, संगणकाचं गणित द्या म्हणून गेले होते, संगणकाचं शक काय तंत्र द्या. अमेरिकेनं नाही म्हणून सांगितलं. मग तिथून आल्यानंतर त्यांनी काय केलं,
सुपर कॉम्प्युटर
भटकर सरांनी सुपर कॉम्प्युटर केलं. ते कशातून केलं,
विजय
मग कुठून केलं? वैदिक गणितातून केलं. त्यामुळे हे नव्हतं असं काहीच नाही, हे सगळं आहे, हे लक्षात ठेवा.
शोध नवीन आहे.
शोधाची प्रक्रिया नवी आणि तुम्ही मूर्ख आहेत. मुळात काय माहितीये का, भारतीय लोक अत्यंत मूर्ख आहेत की त्यांना आपल्या सगळ्या गोष्टीचा विसर पडलाय. आणि दुर्दैव असं आहे की भारतामध्ये काही लोक असेही जन्मले की इंग्रजाचं राज्य आलं ते खूप चांगलं झालं म्हणणारे, त्याचा हा परिणाम आहे, बाकी काही नाही. इंग्रजाचं राज्य आलं ते सुशासन झालं वगैरे म्हणणारे इतके मूर्ख आहेत. नाही तर नाहीतर हे आता अमेरिकेमध्ये रात्र असताना आपल्याकडे दिवस असतो वगैरे सतराव्या शतकातही माहीत होतं. अप्पाई दीक्षितांनी लिहून ठेवले, या भागात तिकडे गेल्यानंतर तिकडे सूर्य असतो, इकडे सूर्य नसतो वगैरे सगळं लिहिले. म्हणजे याची काही प्रक्रिया होतीच ना त्यांना. कोलंबस पंधराव्या शतकामध्ये भारतात आला, त्याच्या आधी म्हणजे याचा अर्थ जगात म्हणजे काही होतं ना, त्या काळात भारताचं सगळं निर्यात सगळीकडे व्हायचा. अठराशे सत्तावन्नला च्या उठाव म्हणजे उठावाच्या आधी पूर्ण भारत म्हणजे जगाच्या जीडीपी मध्ये तीस टक्के भाग भारताचा होता, जगाच्या जीडीपी.
म्हणजे इथून सगळीकडे निर्यात होत होतं की नाही? प्रक्रिया काही असेल, आज विमानात जात असतील, त्या काळामध्ये बैलगाडीत जात असतील, तो त्या काळाचा विषय, पण याचा अर्थ ती प्रक्रियाच नव्हती असं होत नाही. प्लास्टरचं मला सांगा तुम्ही, पूर्वी नव्हतं का तुमच्याकडे? कमट्या बांधत नव्हते का? एकच प्रक्रिया आहे ना, मूळ तत्व तेच आहे ना.
चालू जायचं नाही.
हा, तत्व तेच आहे की नाही, म्हणजे माहित होतं की नाही ज्ञान? तुम्ही विचार करा, तुम्ही ज्याला प्लास्टर तुम्ही म्हणताय, अशा कितीतरी गोष्टी तुम्हाला मी दाखवून देऊ शकतो की ज्याचं मूळ तत्व सगळीकडे, म्हणजे बीज ज्याला म्हणताय, त्याचा विस्तार करणं, त्याच्यात अजून संशोधन करणं हा भाग वेगळा, तो आपण केला नाही, त्या लोकांनी केला, तो त्याच्याबद्दल काही प्रश्न नाही. पण अजिबातच काही माहीत नव्हतं असं नाही. म्हणून विवेकानंदांनी एकदा इंग्लंडमध्ये ऐकवलं होतं, ते भारत त्यांचं व्याख्यान झालं, ते म्हणले तुम्ही जर एवढं सगळं सांगता, वेदातले लोक एवढं सगळं सांगतात अमुक तमुक, तर मग त्यावेळेस आमच्याकडे तुम्ही तुमचे लोक का आले नाही, तर आम्हाला काय सांगितलं नाही, आत्ता तुम्ही यायला त्यावेळेस का नाही आले? ते म्हणले त्यावेळेस आम्ही आलो असतो म्हणले, पण तुम्ही उघडे नागडे फिरत होता, तुमची ऐकलं अक्कलच नव्हती म्हणले <laughs> हे समजून घेण्याची, म्हणून आम्ही आलो नाही म्हणले तुमच्याकडे. <laughs> विवेकानंदांनी असं उत्तर दिलं होतं. वस्तुस्थिती आहे. कैक वर्ष आता हे जे सध्या तुम्हाला इतिहास शिकवला जातो, कोणता डार्विनचा इतिहास सगळा शिकवला जातो, मुलं मुलं पहिल्यांदा उघडे वगैरे होते, उघडं असण्याचं आपल्याकडे वर्णनच नाही आहे. वेदामध्ये युवा सुवासा परिमितागा सर्वश्रेयान भवती जायमानः हा मंत्र आहे की नाही? हे काय सांगतं? सुवासा, हा सुवासा म्हणजे काय? चांगलं वस्त्र. जे युवा लोक चांगले वस्त्र धारण करतात त्यांचा उत्कर्ष होतो, असं वेदांमध्ये वर्णन आहे. वेदात जर ते वर्णन आहे, याचा अर्थ त्या काळात चांगले वस्त्र घालत होते. हे जे आता सिरियलमध्ये वगैरे उघडे नागडे दाखवतात की मूर्ख आहेत ते, कळलं का? त्यांना अक्कलच नाहीये.
नाही, वर्णन लंगोटी घातली होता, एवढं पण लंगोटी घालत होते ऋषीमुनी.
नाही नाही, लंगोटी हे ऋषीमुनी घालायचे, शहरातले लोक ते राजे लोकांचे, शहरातल्या लोकांचे तसंच दाखवतात ना. अगदी मध्य शतकामध्ये तुम्ही जर चाणक्य पाहिलं असेल, चाणक्यानंतर एक ती आम्रपाली नावाची एक सिरियल आली होती आमच्या लहानपणी, काय ती जर तुम्ही पाहिली असेल, ती आम्रपाली जी आहे ना ती विषकन्यावर आधारित होती. ती एक आम्रपाली नावाची एक कादंबरी होती, त्याच्यावरती सिरियल होती. तर ते त्या मध्ययुगामध्ये असा स्त्रियांचा वापर अशा राजांना मारण्यासाठी विषकन्यांचा वापर केला जायचा, त्याच्यावरती सिरियल होती. त्याच्यात जे तुम्ही कपडे दाखवलेत किंवा त्याच्यानंतरही शाकुंतल वगैरे नाटक वगैरे दाखवत असताना जे कपडे घालतात ते लोक, तसं नाहीये ना ते. शाकुंतलाचं जर वर्णन त्याने तुम्ही जर नीट पाहिलं तर तो वस्त्रांचे वगैरे वर्णन करतो ना तो, ते म्हणजे नीट समजून न घेता केलेला उद्योग आहे हा सगळा, माहितीये का? <laughs> काय अर्धवट लोक सगळे. एक त्याला एक त्याचा एक म्हणजे त्या लोकांचाही दोष नाही. एक महत्वाचं असतं की जित आणि जेत्यामध्ये हा मोठा फरक असतो की जितांची मानसिकता नाही म्हणली तरी खचलेली असते, जेते जे असतात ते आपलंच वाटतं. तर जेत्यांनी ते केलं, गेल्या दीडशे दोनशे वर्षापासून तुमच्या डोक्यावर हाच संस्कार आहे, तेव्हा तुम्हाला वाटतं हे नाही म्हणून ते नाही म्हणून. एकोणीसशे दोन ला राईट बंधूंनी हे उडवलं विमान एकोणीसशे दोनचं. त्याच्या आधी अठराशे शहाण्णवला शंकरबाबूजी तळपदीने विमान उडवलं होतं, पण त्यांना हेच दिलं नाही, कारण भारतात उडवलं आणि ते पंचवीस लांब गेलंही होतं, पंचवीस किलोमीटर लांब गेलंही होतं, पण त्याला प्रसिद्धी दिली नाही, त्याला हूत दिली नाही, आणि नंतर तेच घेऊन त्यांनी हे केलं. असंही घडलेलं आहे. यांचं तर म्हणणं असं आहे की भारती तीर्थ भारती कृष्ण तीर्थांनी वैदिक गणित लिहिलं. कोणी? भारती कृष्ण तीर्थ म्हणजे जगन्नाथपुरी शंकराचार्य. त्यांचे एक शिष्य होते अमेरिकेमध्ये, त्यांनी सात खंड वैदिक गणिताचे लिहिले होते इंग्लिशमधून. आणि ते अमेरिकेत त्यांचं डोळ्याचं ऑपरेशन वगैरे होऊ लागलं, डोळ्याला त्रास होऊ लागला, म्हणून त्यांनी ते सगळं त्यांच्या शिष्यांना दिलं होतं की हे तुम्ही प्रकाशित करा. नंतर त्या शिष्याने सांगितलं की ते सगळं हरवलं. हरवतो हे एवढे सात सात खंड हरवतात का? तर जगन्नाथपुरी शंकराचार्य आत्ताचे जे आहेत त्यांचं म्हणणं हेच आहे. आणि त्याच्यानंतर कॉम्प्युटरची निर्मिती झाली, म्हणजे यांनी विकलं ते, कळलं का? कारण त्याची सगळी प्रक्रिया जी ते वैदिक गणितावर अवलंबून आहे. कम्प्युटरची जी प्रक्रिया आहे की नाही, आज वैदिक गणिताची जी प्रक्रिया आहे, वैदिक गणितात काय आहे, दोन मिनिटात तुम्हाला किती मोठी संख्या असली तर तुम्ही दोन मिनिटात उत्तर देता. अबॅकस नाही होत नाही तसं जे वैदिक गणितानं होतं. त्यांनी सोळा सूत्रात सगळं गणित बसवले, फक्त सोळा सूत्रे, दुसरं काही हे नाही, तेवढ्याच बसवले त्यांनी. मग ते त्याच्यावर कम्प्युटर निर्माण झालं, असं आहे ते. कळलं का?
आपल्याकडे लोप झाला का?
आपल्याकडे लोप झाला म्हणजे काय, आपल्याकडे तर प्रचारच झाला नाही असं झालं. ते गणित पुस्तकच गेले ना. आता यांनी पुन्हा वैदिक गणिताचं हे केलंय, कोणी या स्वामींनी वाढवलं, पण त्या यांना सुद्धा मूळ स्वामींनी जे निर्माण केलेलं गणित होतं त्याची एवढी चिठ्ठी सुद्धा भेटली नाही.
हां,
त्या सात खंडातलं एवढं सुद्धा भेटलं नाही. यांनी यांच्या प्रतिभेने निर्माण केलं.
आपल्याकडे आलंच नाही.
हा, यांचं ते म्हणजे प्रतिभेचं गणित म्हणजे कौतुकच आहे, त्यांनी निर्माण केलं. पण आता अभ्यास करत नाही तर पण लोक अजून अजूनही अभ्यासक्रमात वैदिक गणित आलं नाही. जोपर्यंत ते अभ्यासात येणार नाही, काय कम्प्युटरनं मेधाशक्तीचा ऱ्हास होतो, पण यांच्या पद्धतीने मेधाशक्ती वाढते. दोन्हीत मोठा फरक हा पण आहे, हे लक्षात घ्या. तुम्ही जेवढं निर्माण कराल, यंत्र निर्माण कराल, त्या यंत्राने काय होईल बघा. तुम्ही गाडी निर्माण झाली, पायाची शक्ती गेली, विचार जर केला तर असंच आहे की नाही. तर कम्प्युटरने मेधाशक्ती जाणार,
मोबाईल पाहिल्यानं काहीच लक्षात येत नाही.
हा, काहीच लक्षात येणार झालं.
आता ती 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 सुद्धा पाहतो आपण ती.
कम्प्युटरने मेधाशक्ती राहत होतो, तेच तेच झालं ना. ते आपण आपल्याला ती इतकी सवय लागली की आपण त्याच्यात हे झालो, ते ती मानसिकता आहे. पण मूळ ज्ञानाचा जर विचार केला म्हणून हे सगळं बीज आहे, हे लक्षात ठेवा. हे कधी वाढतं कधी कमी होतं, काही ठिकाणी कधी वाढतं, काही ठिकाणी त्याचा उत्कर्ष असतो. आता जसं एक काळ काशीत विद्येचा उत्कर्ष होता, एक काळ पैठणमध्ये विद्येचा उत्कर्ष होता आपल्याकडे. आज पैठणमध्ये काहीच नाही आहे, आज काशीतही काही राहिलं नाही. याचा अर्थ विद्या कुठंच नाही असं भारतात असं झालं का? दुसरीकडे कुठे तरी उत्कर्ष व्हायला लागलाय. आता कर्नाटकात उत्कर्ष होतोय, चेन्नईत उत्कर्ष होतोय. म्हणजे शेवटी कसं असतं की सृष्टीची ही प्रक्रियाच आहे, आविर्भाव होणे तिरोभाव होणे, आविर्भाव होणे तिरोभाव होणे, ते नष्ट कधी होत नाही. आणि इथं जे नष्ट होतं, ज्या काही शाखा वगैरे नष्ट होत त्या सगळ्या सूर्याच्या जवळ जातात,
हा.
सगळ्या शाखा वगैरे हिरण्यगर्भाजवळ जातात, ते नष्ट होत नाही, पुन्हा ते नवीन युगामध्ये प्राप्त होतात.
आता ते.
परत एक राहिली शंका, ऋतूंच्या सत्यांच्यामध्ये आपण
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हा.
हॅलो.
हे दोन मंत्र.